नको कावळो सुटलो. यो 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 हय बसा.
काम क्या केला तूच बस.
सरपंच तुम्ही हय बसा. आपण आपल्या प्रतिष्ठेप्रमाणे बसायचा. हय बसा, हय बसा. बागल्या, हो बागल्या, 2 कप चाय टाक. तुका काय करूचा? चाय ठेवून सांगले ती ठेव ना.
सांग माकाय सरला.
तुका चाय होई?
होय तर.
तू चाय पितलो?
होय तर.
सांग बागल्या, गो बागल्या, अजून एक कप चाय टाक.
आता कोणी रांडे तू?
तुका काय करूचा? कित्याक गाळी घालतो? अगो गावच्या सरपंच येईल आणि दोन तो पिया इलो, कशा गाळी घालतो? धान ना गपचूप चाय.
नाना हे पेढे घ्यावा.
हा. पेढे? सरपंचानु पेढो कसलो? रामग्यात काय झिलबिल झालो की काय?
काय नानू बदल करतात? हो, लग्नाचं लाडू सुद्धा मनात फुटत. पेड्यांची कसली वार्ता करतात?
मग पेढो कसलो?
हो, तो आमच्या बाबूंना मुंबई घर घेतले ना.
काय सांगतास काय? आपण मुंबईत घर घेतल्यान? वा, ह्या बाकी बरा केला. म्हणजे वाडीतल्या एकाचा तरी मुंबईत घर झाला. बरा बरा, ह्या बाकी बरा केला.
गजाली कसले चाय घ्यावा घ्यावा.
घ्या.
दिवांका दिवा.
ह्या मात्र बरा केला.
घेत सरपंचानू, खूप खूप चांगला केला असो. पण मी काय म्हणतो, बाबू मुंबईत खय घर घेतल्या?
ता आपला काय ता बोंबिवली.
म्हणजे ह्यांचे बापून मुंबई घर घेतले?
हो.
आपल्या जमिनीला?
नाही.
काय बोलता धर्मेल्या घे.
सरपंचानू, बाबी मुंबईत खर घर घेतला नो?
ता आपला बोंबिवली.
बोंबिवली? बोंबिवली नाही हो, डोंबिवली.
तास तास.
हा. बरा, कामाक खंय जाता?
ता आपला काय ता सिटी.
सिटी कसली? आवशीच्या भावाची वाजवता? सिटी नाही हो, विटी विटी.
होय होय, तास तास.
हा.
काय काम करता?
फिरतीचा काम हा.
अशी कुरिअरची कामं करता.
नानी, तुका काय सांगतोय, घर काय हा, सगळे वस्तू जायच्या थंय.
म्हणजे आमची घरा का हलतात की काय?
तसा नाही हो नाना, सगळे वस्तू जायच्या थंय म्हणजे चटणी वाटूची मशीन काय,
पाटो वरवंटो,
कपडे धुवची मशीन काय,
होय का?
Washing machine, washing machine.
Washing machine नाही मेले, वॉशिंग मशीन म्हणतात ते का? हा.
साखळी ओढली की पाणी कसा धो धो वाहता.
आमच्या मेले पाठी राव वावान दाशी.
अजून काय काय हा?
घरासमोर हे भले मोठे डोंगर आणि धू वाहणारी नदी.
हो गट्टार असं, हो गट्टार.
रामग्या नानी.
हा.
नाना, मी काय म्हणतोय, ह्या वर्षी तो सप्ताचो सगळो करतो माझो बाबू करतलो.
होय काय?
जाताना तुमचो आशीर्वाद घेऊन गेलो हा.
होय होय.
तसा तुमका सगळ्यात सांगल्या ना.
होय होय, सप्त्याचो खर्च बाबू करू दे रे, पण तुमच्या या प्रकरणात ना आमचो शांगो भरा अडकलो.
वागले चाय मात्र फसकेलाच केलं का?
रामग्या, मेला तुझा वय काय आणि वहिनीचा वय काय, आणि तू तिका नावान हाक मारतो?
हो, नावानं हाक मारल्याशिवाय वहिनीवरचा प्रेम वाटता नाही ना.
काय मेल्याचा वहिनीवरचा प्रेम तरी बरा, तुका वहिनी आणि हेका रामभाऊ म्हणतात. तुमका सांगतय, ह्यो ना रक्षाबंधनाक लय बिजी असता, हैसून इथपर्यंत ना ह्याचो हात भरलेले असतात दोन.
हो, त्या बहिणी आणि या वहिनी.
होय काय? बरा, तुम्ही बसा, मी अर्ज घेऊन येते.
कसलो सार्वजनिक संडासाचो?
नाही हो, सार्वजनिक जमिनींवर प्रकल्प कसे राबवायचे त्याचो घेऊन येते मी, थांबा.
नानी, ये ते श्यामग्याक मुंबईक नाही पाठवलं.
काय काय हो? मी एका किती वेळा सांगितलंय, पण माझं ऐकता कोणा?
नानांका काय समजावून सांगत आता मी बघतोय. तू श्यामग्याक मुंबईक पाठवची तयारी कर.
माझं ऐकत नाही, तुमचं ऐकतात काय का बघू.
नानी, तू आहे ना श्यामग्याक मुंबईक पाठवची तयारी कर. नानांची कशी खाट घालूची ना तीच मी बघतोय.
हो, पण सरपंच न्हू ह्यो खुळो मुंबईत जाऊन करतलो काय? बघूच तेव्हा या चुलीच्या पुढ्यात बसा लाकडा पुढे पाठी करीत असता.
होय माय जया, तू कसो माझ्या मागे पुढे करीत असत. शिकलेलो पोरा तो, त्याका मुंबई जाऊन दे. हय रवलो तर माझ्या पोटा पाय आणतलो. यांचो समीर कसो हय असताना गावात कोणाक दारू काढूक दिला नाही. गावात वर्षभर श्रावण असल्यासारखं वाटत होतो. गाडी आवडल्या त्याला आमचे.
तेव्हा तुमचे संध्याकाळी 7 नंतर असे पाय कापत.
मेला माझाच खातस आणि माझ्याच ताटात टाकतस. तुका जर हय आणलं नसते ना तर हय काहीतरी गावात भीक मागीत रावना असत. तसलोच निस्को म्हणून मी दोनदा निवडणुकीत पडलोय आणि परत निवडणुकीत उभं राहिलोय आणि निवडून येतो पण एका मतात.
होता मग तुझा माझाच होता आणि तो पण भोगत.
रामग्या.
हो सरपंच, आता तुम्ही ना म्हातारे झाला, तुमका आता समस्या जमाची नाही. तेव्हा ना आता पुढचा इलेक्शन मी लढतोय आणि एकदा का निवडून इलय की मग समजा ठोकलंच.
काय हा
भाषण म्हणतोय, मेरे भाई और बहनों, मेरे प्यारे देशवासियों, मेरे स्वर्गवासियों.
मेल्या नेता बोलतो चल.
हय कोण इल्ला की का? नाही, माका घात झालो वाटता. कोण नाही. कोकल्या तू बरा झाला भेटलं. हय ये बस.
या काय रे, किती उशीर?
अगो आबांका पुसून नाही इलय.
या काय रे, मी ऐसर उभी रावले ना की लोक माझ्याकडे बघतात आणि हसतात.
अगो तू आपासच बघण्यासारखा आपला लफडा अख्ख्या गावाक माहिती आहे.
पण माझ्या बाबांका कळला ना तर काय खरं नाही हा.
ए जा, मी काय सरपंचा गावर नाही ना हा.
माझ्या बाबांका कळला ना तर ते रामग्याक सांगतले, मग रामग्या तुझे तुकडे तुकडे करतलो.
अगो पण तुझो आहे बापूस थोडीचा.
बापूस लय खबीस आहे गो, येता जाता तुझ्या मागे तुझी आई साय गो, माका मातूर इतूर बितूर कुणी झाली नाय गो, नाय गो, नाय गो, नाय गो. एक पोरगी. एक पोरगी, एक पोरगी संध्याकाळी नाक्यावरती पाहिली होती. नाक्यावरती पाहिली होती, मनामध्ये भरली होती. एक पोरगी संध्याकाळी नाक्यावरती पाहिली होती, नाक्यावरती पाहिली होती, मनामध्ये भरली होती. तिचे गोरे गोरे गाल, तिचे काळे काळे बाल, तिचे गोरे गोरे गाल, तिचे काळे काळे बाल, लचकत मुरडत चालली होती, पाहिली होती, चालली होती, पाहिली होती. एक पोरगी संध्याकाळी नाक्यावरती पाहिली होती, नाक्यावरती पाहिली होती, मनामध्ये भरली होती रे. एक पोरगी संध्याकाळी नाक्यावरती पाहिली होती, नाक्यावरती पाहिली होती, मनामध्ये भरली होती.
कृष्ण सुदाम भेट.
देवग्या, तू हय काय करतोस?
अरे, देव देवळातच असता, पण भक्तांच्या रक्षणासाठी कधी कधी त्याका देवळाच्या बाहेर येऊचा लागता. अरे, पण तू हय काय करतो?
अरे मेल्या, आबा शिकारी जातात ना, म्हणून कौल लावूक इलय.
देवळात कौल लावूक इलं का देवीक भेटाक इलं? आबा शिकारेक जातात, त्यांका सांग, शिकारेक जाऊ नको, काही एक भेटाचा नाही.
तू आमच्या आबांका नष्टर लावतोस? नष्टर लावतोस? नष्टर लावतोस?
तू माका मारलंस? माका मारलंस?
देवाक मारलास, आता तुझा काय खरा नाही.
तू माका बोललास? माका बोललास? माका बोललास?
माका मारल्या, आता याचा काय खरा नाही.
या बघा माझं.
अगो काय रोज रोज या
मी काय ऐकलं नाही, माझ्या झीला मुंबईत पाठवतले म्हणजे पाठवतले.
अरे, सरपंच पेढे हय तिसरान गेले की काय? धर, पेढो घे.
पेढो कसलो?
अगो, सरपंचांच्या बाबून मुंबईत घर घेतले.
खावा, दुसऱ्याच्या सुखाचे पेढे खावा आणि स्वतःच्या झीला घरातच ठेवा.
पागल्या, अगो काय ताट ताट बोलतं?
आहे, आहे, भूक लागली, पेट केलं.
भूक लागली? भूक लागली तुका? तेच होई? होय ना, तेच होई? काय मेल्या? पेढो खा.
पागल्या, काय करतस?
अरे, तू कित्याक रडतोस? घे, घे, ह्यो पेढो खा. नाही म्हणा नको, देवान दिल्या ना. अरे घे. अरे तू काय निर्माण केलं होतंस, जा तुझा नाहीसा झाला. तू काय आणलं होतंस, जा तुझा हरवला, काय नाही झाला. जा काय दिलं घेतलं तर हैसरच. अरे खाली हातान इलस आणि खाली हातान जातलस. घे, पेढो खा. घे, रडा नको. या देवान दिले ना तुका. नाना, नानी, शामग्याक मुंबईत पाठवू नको. तो मुंबईत गेलो तर हरावतलो.
काय?
मुंबईत गेलो तर हरवतलो. झाली, आबांची पारख झाली.
ओ, शिरो घेवा.
तुझ्या लाथ माझ्या तोंडात.
मी माझ्या हातान केलोय, घेवा.
तू केलं?
होय.
हा हा हा. पागल्या, तुझ्या हातचं शिरो म्हणजे हा हा हा. तुझ्या हाताक काय चव आगो.
खरंच. तुमका आठवता, मी शाळेत होते ना, तेव्हा तुम्ही माझ्या मागे लागलेला. अहो, तुमची बहीण आपल्या वर्गात होती, तिनेच मला जमवले आहे.
होय तर, यापासून त्या बहिणीबरोबर मी बोलणार टाकलंय.
काय बोललात? तसं माझ्या भावानं पसंत केलंय तुमका. तुम्ही दिसत सुंदर होते ना, लय गोरा गोरा होतोय, उन्हात काळा झालंय.
होय तर, तेव्हा गावात लाईट नाही होती ना, तेव्हा तुझंच उजेड पडला गावात.
न बसा. आपला लगीन झाला, 7 जन्माचे 7 फेरे आपण घेतलो. पण खरा सांग हो, आयुष्यात सुखाचे दिवस येऊ माणसाकडे पैसे असूचे लागतात.
होय गो, खरा बोललेस बागल्या. सगळी सोना घेता येतात गो, पण पैशाचा सोंग नाही घेता येत.
म्हणून म्हणतोय आपण समजा मुंबईत पाठवूया.
घातलंस त्या मग काय भागल्या तुका? हा, डायरेक्ट तू प्रेमाची माका आठवण करून दिलंस आणि मुंबईचा दरवाजा ठोकलंस. चल घरात जा आणि माका एक चाय आण.
जातोय. काय
चाललेत मुंबईत.
नाना, तुम्ही पेटी वाजवता, मी भातो मारते, मागा एक जरा चाय देवा.
होय, चाय होईया, चाय होईया.
हो चाय.
भागल्या, हो भागल्या, अगो आपल्याकडे देवीला चाय पिऊ, पाहिजे एक कप चाय आण.
काय आणतोय.
ठेव घ्या. आता काय फुकणी नाही काढली असती?
काय सांगा नानानो, काल सांच्याक आवटात फिरत होतोय, तेवढ्यात तवटीनीच्या काळा कुत्र्यान उडी मारल्यान आणि माझी बासरी घेतल्यान आणि दातान पेचून टाकल्या.
अरे पण मेल्या होती फुकणी माझी फिरतस, बापाची की एवढी पडीक जमीन आहे, काहीतरी काम कर. बापूस काय करता?
गेलो
गेलो कधी?
सकाळी
अरे पण माका सांगलंच नाही मेल्या तू बापूस गेलो, मी आता सांगतोय माका. भागल्या गो भागल्या, अगो ह्यो बघ काय सांगता तो बापूस, बापूस सकाळी गेलो म्हणता. अरे काल मी त्याका बघलंय, कसो गेलो, काय झाला?
सकाळी 7:30 वाजता.
अरे 7:30 वाजता गेलो मेला, तू माका आता सांगतस?
हो, सकाळी 7:30च्या एसटीन कणकवलीच्या बाजारात गेले.
मेल्या असा सांग ना मग, माका वाटलं तुझं बापूस ढकाललो की काय.
हो काय बोलतात, वसुदेव असताना वासुदेव जायतात कसो? ना ना, तुमच्या माझ्या तोंडाकडे बघून तुमका वाटणार नाही, मागच्या जन्मी तुम्ही कृष्णाचा अवतार असेल ना?
होय होय वाटता रे. मेला तुझा जन्म झालो ना तू तेव्हा तुझी आवाज वाळार कपडे तुझी होती.
हो, त्याच मी माझ्या बापाशी सांगलं, कृष्णाचा जन्म सुद्धा वाळावर टोपलेसून झालो होतो.
हा होय होय.
पण नाना
हा
माका काम करूची गरजच का? सुदामाच्या गावात गेलंय, जमिनीवरून नजर फिरून दिलंय, ते आता सोना पिकता.
हा तो सुदामा कोण?
तो मागच्या जन्मी माझ्या राजदरबारात माका पोहे घेऊन इल्लो तो.
हा हा हा
ओ किती श्रीमंती असली तरी सुदामाचे पोहे माझ्या पोटात आणि तुमची चाय माझ्या मनात. अरे वा, द्रौपदी चाय घेऊन इली.
होय, ठीक आहे ठीक आहे, काय घे, खाली खाली बस, खाली बस, खाली बस आणि पी, हळू पी, हळू पी.
चाय.
अरे म्हणजे अरे चाय गरम असा.
अरे गो असा काय करतो? देव आतो त्यांना हय हय नरड्यात ना फ्रीज बसवल्या ना, वरसून वतला ना का आपोआप सगळा थंड होता. होय होय. मेल्या माका फसवतो, माका सांगलं बासरी काळ्या कुत्र्यान खाल्या म्हणून.
हो नानानो, देव असे मी ईश म्हणताच बासरी हजर. पण माका आता गावातल्या पडीक जमिनीवर नजर फिरूची आहे, तेव्हा मी जाते आता.
हा जा जा.
जा जा, आणि भावाक पण भेटाने हा, जा भावाक
जाते जाते, माझ्या भावाची भेटायला येते.
हा
भेटाने.
बागलेचा मला काय खरा वाटत नाही.
काय हा?
मी बसलोय का घातले किती माका लाकडा फोडूची.
ओ अयो अयो, किती कामा करता.
काय होय गो, आता काय करतो?
मी काय म्हणतोय, चौटीनींना गोबर गॅस घेतल्या ना, आपण घेऊया.
हा बागल्या तुला काय गो तू आपल्या गोबर गॅस किती हो आणि चौटीनीकडे ना आता होणारी 10 तोंडा होय. आपला कसा हा आपण इन तीन आपल्या गोबर गॅस किती होयो.
हो, तुमका लाकडापासून त्रास होता ना म्हणा म्हणतोय.
सगळा मान्य, पण त्या गोबर गॅसाक पाठीभर शान व्हाया. आपली ढोरा खातली एवढा आणि हकतली कुजभर. मग शिवाय गोबर गॅस बांधू 10-15 हजार रुपये होईल, ते कसून आणतलं?
पैशाची व्यवस्था मी करतोय.
काय सांगतोस काय बागले?
होय. हा.
पाटल्या जरा काय झाडबीड लावलं की काय पैशाचा?
बसा.
पैशाचा सांगतोस का? चला पैशाचा सांगता. बायका म्हणजे ना एकदा यांनी डोक्यात भरले ना का त्यांच्या डोक्यातून निघणार नाही.
नानानो, ओ नानानो, नानानो, ओ नानानो, नानानो, यंदा मग आंब्या पंचातली जमीन खंडाक नाही जाणार.
कोण रे? सांगे काय झाला? काय झाला काय? कोणी सांगल्या तुका?
नाही, नानी म्हणत होती इकुची हा.
त्या बघ, दरवर्षी कोण करता?
मी.
दरवर्षी तू करतोस ना, मग या वर्षी पण तूच करायची.
हो.
समजला ना? दुसऱ्या कोणाक देणार नाही ती.
ठीक आहे नानानो, ठीक आहे नानानो, येतय हा.
बर हा ये ये, पाया माझ्या नको पडा, समजला ना? त्या जमिनीच्या पाया पड, ती तुका पीक देता ना तिचे आभार मान, समजला काय?
येतय नानानो.
हा जा जा.
नानानो,
काय
येतय हा.
आता जा ना तर चप्पल काढून चपलान मारतलंय तुका. बागल्या, हो बागल्या, जरा जरा बाहेर ये.
काय हो, काय झाला काय? ते बोलवत नव्हतं, काय झाला?
पांढऱ्या जमिनी कुठे आणून सांगलं?
मग काय झाला? पडीक जमीन विकून टाकूया.
कसले विकायचे डोळे लागले गो तुका?
हो, जमीन विकून गोबर गॅस घेऊया.
तरी तरी तू गोबर गॅस पैसे तयार झालं. अहो चांगली जमीन आहे ती, समीर होतो ना तेव्हा ते शेती करी होतो. त्या बघ बागल्या, तुका ती जमीन खंडान देवची नसत ना, देऊ नको तर ठेव, आपलं शांगो काहीतरी करीन. इले इले मासे इले.
उठला? अरे 10 वाजले, आता ढोरांका दुपारी सोड. अरे खातात पाटोल मिळे वाया जावतात. अरे कधी मिळे तू अक्कल येतली या.
मेल्या काय चालला तुझा? हा काय जरा बघ आवशीची दुर्दशा बघ, आवय बघ मेल्या जरा शाण्या माणसासारखं वाग.
नाना, मी तुमच्या मोठ्या माणसासारखे सांगू?
तू माका मोठ्या माणसासारखा सांगतलं? बरं सांग.
मी नोकरी करतोय.
तू नोकरी करत? नोकरी खंय करत? मुंबईत जाऊन का हय करत?
नाना, तुम्ही सांगता मुंबई जाऊन करतलस काय?
हा.
आई सांगता हय राहून करतलस काय? मग मी करू तरी काय?
काय झालं काय? थांब, एका घेऊन जा, एका घेऊन जा, कोण येता बघतोय मी.
सब्जी, वो सब्जी, वो सब्जी.
ए ए नेपाळ्या, मेल्या आमच्याकडे राहतोस नाही, आमच्या पोरांचा भात उकलतोस, थोबाड फोडीन धरून पोरांना मारशील तर.
नहीं साहब जी, कोई नहीं, वो रामजी आर्मी को मारने को आ रहा है.
रामग्या, रामग्याचा काय झाला?
कोण कोण म्हणताय?
अरे पण झाला काय? अरे पण झाला काय? झाला काय? झाला काय? आता ह्याचा काय झाला? मेल्या कांदो नाकातच लाव.
सौतीन उठ गई.
अरे काय झाला काय पण? इकडे ये.
तुमका मिशी काय?
काय झालं रे पांड्या?
असा
ही गावातली तेरा ना?
इतर वाडीतली तेरा बघून येता उठीने 5-5 मिनिटांनी फीट येता.
काय करतलं पण काय करूया त्याका सांग आता मला.
200 नाही, 300 नाही, 400 कांदे लागले, 400.
हा. तुका 400 कांदे लागले?
400 कांदे नाही, 40 कांदे झाले.
नातू काय सांगा नको, चार कांदे झाले.
ह्या बरोबर.
काय ह्या वरून त्या बरोबर नाही वरून.
ए, थांब थांब.
हा कांदो कांदो.
त्याचा काय होता माका समजत नाही.
सौतीन उठ गई.
अरे पण झाला काय? झाला काय तरी सांगा माका.
हो नाना, हो सरपंच होतो अर्नो.
होय.
त्याच्या चेडवावर लगीन करू बघता.
अरे पण लगीनच करताना मग तुझा रगात कित्या तापवत?
अरे कसं लगीन करता तुम्ही बघताय?
अरे करता तर करू दे ना त्याका.
ओ खय सरपंच चेडू आणि खय.
काय रे अरण्या, करता करू दे त्याका ना, असा काय? सरपंचाच्या चेडवा करून लगीनच करता ना, पण त्याच्यासाठी एवढा खवळा किती होया?
तू आता ना बघतोय मी तुका जो नाही काय गेला विषय.
अरे
तिकीट गई,
हा चालू होत्या.
उठ गई.
एका काय पाच पाच गुंडा खाता माझा पंचायत.
चल म्हणतोय ना, चल चल म्हणतोय ना. नानानू, या पोरीन माझा नाक कापल्यान, माका वाडीत काही तोंड दाखवूक जागा ठेवल्या नाही.
काय रे, काय झाला काय पण?
काय झाला?
हो.
माका वाडीतली लोक हसतील, माझ्या तोंडावर थुकतील, यांना माझ्या आबरूचा खोबरा करून टाकल्या.
अब्रू हा?
ए!
हो, अब्रूचा काय सांगता सरपंचानो? आजव कोणाकडे वाडीत गेलात ना तुम्ही तर जाताना घरातली जुनी चप्पल घालून जातात आणि येताना नवीन चप्पल हाणतात.
नानानू,
हा? हो, वाडीतली पोरा होती सुद्धा ना तुमका बघून आपली चपला ढुंगणा खाली लपवतात.
नानानू,
असा नाना तुमची बंदूक द्यावं पहिलं या खेळण्याचा मुर्दो काढते.
किती रे? काय ह्या बरोबर नाही त्या बरोबर आवश्यक हो तुझ्या ह्या बरोबर नाही त्या बरोबर. सावतीने बुगडी घातल्यान ताव बरोबर, चौथीने बुगडी घातल्यान ताव बरोबर, या सगळ्यात बरोबर हा.
या थोडा थोडा बरोबर.
माझ्याकडे निर्णय मागून दिलास ना मग मी सांगतोय का तुमका मान्य करूचा लागात. या दोघांचा एकमेकांवर प्रेम असा, त्यांचा लगीन करून द्यावा.
लगीन?
होय. अरे यांचा प्रेम आहे एकमेकांवर, मी बघलं. होय.
पण आधी दोघांना विचारून तरी बघा.
विचारते कुसल्या जरा पुढे ये. तू अन्याबरोबर लगीन करून तयार असस? होय. पाठी हो. तुला रे काय अन्या?
मी लगीन करीन तर हिच्याशी.
हा, याच्या बरोबरच लगीन कर, मग बघ कसो नाचशील तो मेल्या.
नानानो, मी लगीन करीन तर पुसल्याबरोबर, नाही तर मी माझ्या जीवाचा बरा वाईट करून घेणार.
अरे कसा लगीन करत असता आम्ही बघतोय तुझ्या आईला.
तिकीट गई,
आवाज चालू होते, चालू.
चौकीर उठ गई.
नाना आता बघीन बघीन आणि कंकूर घेऊन जायचा.
ऊ सची, ऊ सची, ऊ सची.
सरपंच हो, बदलणाऱ्या परिस्थितीप्रमाणे आपल्या सुद्धा बदलूचा लागता. वाईट वाटण घेऊ नको. चला एक काम करा, देवाच्या पाया पडान घ्यावा.
होय होय.
जावा,
जावा.
नको वाईट वाटण घेऊ. बदलणाऱ्या काळाप्रमाण, बदलणाऱ्या परिस्थितीप्रमाण आपल्या सुद्धा बदलायचा लागता.
सरपंचाच्या पाया पडा. पडा.
सरपंचाच्या पाया पड.
अण्णा येवा, पुढे यावा.
अण्णा येवा पुढे, हय येवा, हय येवा.
अण्णांच्या पाया पडा. अण्णांच्या पाया पडा.
अरे ते दोन डेंगे एकत्र नाही होते, दोघांनी दोन पाया धरून पाया पडा.
सासूच्या पाया पडा.
सासूच्या पाया पडा.
होय, पडा पडा.
अष्टपुत्र सौभाग्यवती भव.
हा असा आधी म्हणून तुझ्या कोण पाया पडणार नाही. त्या पोरांका काय आशीर्वाद देत? अरे ह्या पोरांकडे बघून तुका वाटतं त्यांका आठ आठ पोरा झेपती काय?
बरोबर.
कुसल्या, तुम्ही बसा, मी चाय घेऊन येते तुमका. कुसल्या, जरा माझ्या मदतीक ये.
ओ साहब जी, ओ साहब जी, ओ साहब जी, ओ रामग्या ने राम के कुएं में जान दी.
काय? जा, जा, जा रे, जा. जावा, त्याका वाचवा. ये जावा रे, जावा. जावा, त्या पोराक वाचवा रे, जावा. जावा.
मी जाऊ?
होय.
मी थंय जाऊ काय?
तू थंय जातलो? अरे तू थंय गेलस की तू बावडेत उतरलं तर तुका कोण काढतलो?
मी जातोय.
होय. तू खंय? हय, उभं राहू. तू जाऊन मेल्या थंय, तू जायपर्यंत तो फुगान वर ये. रव गप्पू.
ओ साहब जी, ओ साहब जी, वो रामग्या ने राम को बचा लिया.
आण, आण, घेऊन या, घेऊन या पोराक.
झिंगा लाला हू, झिंगा लाला हू, हू, हू. झिंगा लाला हू, झिंगा लाला हू, हू, हू. झिंगा लाला हू, झिंगा लाला हू, हू, हू. झिंगा लाला हू, झिंगा लाला हू, हू,
हू. बसवा, बसवा, बसवा. हय, बसवा, हय, बसवा. बसवा, बसवा. हळू, हळू.
रामग्या, बोल ना रे. ए रामग्या, बोल ना रे, काय झालं? रामग्या, बोल ना. अरे माका मारी होतोस ना, तू माका मार, पण जीवाचा काय बरा वाईट करून घेऊ नको.
रामग्या, रामग्या, ये पोरा, ही चाय घे. ये पोरा, काय झालं? काय
नाही हो नाना. जरा डोक्यात गरम झाला होता, म्हणून बावड्यात उडी मारली. थंड केलेलो.
चाय पण थंड झाली.
जावा, त्या काम करायचा, मरण झालं, त्यांचे कपडे बदलून आणा, जावा, जावा.
कपडे वा. मोबाईल हात घेऊन.
हा, बघ, बघ, जगता काय तुझा. पुढे चालला त्याका मदत करू.
कोण ना मला, मीच जातो.
ओ साहब जी, ओ साहब जी.
गेले सगळे. चल बघ जानू, वाईट वाटान घेऊ नको. या सगळं असाच असता. बदलणाऱ्या परिस्थितीप्रमाण आपल्यात सुद्धा बदलाक व्हया.
चल गो कुसल्या.
बघलास ना, गावातल्या रिकामटेकड्या पोरांचे उद्योग. मनान म्हणतोय, आपण सांग्याक मुंबईत पाठवूया.
झाला तुझा चालू, झाला चालू. अगो, काय सारख्या सारख्या ताच ताच बोलतस?
ओ, ही गत उद्या तुमची होते. आज भावकी तुमचा कल्लो घेता, उद्या आपल्या सांग्यान जर केस केल्यान तर तुम्ही कोणाकडे जाताला? सांगा ना, कोणाकडे जाताला? अहो, सगळे तोंड वर करून हसतले.
अगो, ते हसतीत तेव्हा हसतीत, पण मी माझ्या सांग्याक मुंबईत पाठवणार नाही म्हणून नाही. तुका जायचं असत ना, तर तू समीराक पत्र पाठव आणि त्याच्याकडे जा. मी माझ्या सांग्याक मुंबईत पाठवणार नाही. मी आणि सांगो हयच राहतलो. मी माझ्या बापाची असाच तर जपणार.
तुम्ही हय कित्याक रावतस? हा? मी समीराकडे जाणार नाही. मी नाही जाणार. मी घर घेतलेलं ना, मला नाही जाणार. अहो, तुमच्या तुमका करून ठेवला शाळा मास्तर आणि या गाववाल्यांनी भटजी बुवा.
भागल्या, असं मी शाळा मास्तर. अगो मी चार तुका शिकले म्हणून आपल्या वाडीतली ही चार पोरा शिकान पुढे गेली. समाधानाने आज मुंबईत रवान आणि त्यांना शिदोरी घेऊन आपलं नाव काढतात.
हो, तुमका काय हो, तुमका तुमचा नावच मोठा वाटता, पण तुमच्या नावात पोट भरणार नाही. म्हणतात ना, नाव मोठा आणि लक्षात खोटा.
सुखांत भरता भागल्या, सुखाच्या मागे आपण धावायचा नसता गो, सुख आपल्या मागे धावा गया. सुख एकला चला पण भाग्या नको. अगो सकाळी घरात भांडणा करून तावा तावान घरातून निघून गेलेली माणसांना संध्याकाळी परत जेव्हा एकत्र येऊन पंक्तीत जेवक बसतात ना, तेव्हा सुखात सुद्धा ना मायेची झालर असता. समजला ना? त्या सुखात सुद्धा मायेचो ओलावा असता.
नाना, आई झोपली.
झोपली ना, झोपली तिका झोपान दे. ती झोपली ती मागे रवली.
माझ्या आवडीची कविता म्हणा ना.
तुका कविता आवडता? तुझ्या आवडीची कविता म्हणायची हा? बरं म्हणते मी, ऐक.
राजा सजी महाली, राजा सजी महाली, सौख्ये कधी मिळाली, ती सर्व प्राप्त झाली, ती सर्व प्राप्त झाली या झोपडीत माझ्या या.